एकाच दिवशी यवतमाळ जिल्ह्यात दोन खून, पन्नास रुपयांवरून जीव गेला. शनिवारी जिल्ह्यात दोन वेगवेगळ्या खुनाच्या घटना घडल्याने खळबळ माजली आहे. यवतमाळ तालुक्यातील आगपुरी येथे शेतकऱ्याचा तर उमरखेड तालुक्यातील कोर्टा येथे पन्नास रुपयांच्या देवाणघेवाणीतून एका व्यक्तीचा खून केल्याची घटना घडली. दोन्ही घटनेतील मारेकऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पहिल्या खुनातील मृताचे नाव सुधाकर महादेव बोटरे, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार धानोरा, तर दुसऱ्या घटनेत दत्ता चिमणराव बर्गे असे मृताचे नाव आहे. या प्रकरणी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार यवतमाळ तालुक्यातील धानोरा येथील सुधाकर बोटरे यांचे आगपुरी शेतशिवारात शेती आहे. शनिवारी दुपारी सुधाकर बोटरे शेतात जात होते. अशात शेजारील शेतकरी रमेश कुळसंगे यांनी रस्त्यात काटे टाकले होते. त्यावरून दोघांमध्ये वाद निर्माण झाला. दरम्यान रमेशने रागाच्या भरात हातातील कुऱ्हाडीच्या लोखंडी मुदने सुधाकरवर हल्ला करीत त्याला मारहाण केली. या मारहाणीत ते गंभीर जखमी झाले होते. परिसरातील नागरिकांनी जखमी सुधाकरला शासकीय रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केले. मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. तर दुसऱ्या घटनेत उमरखेड तालुक्यातील कोर्टा येथील दत्ता बर्गे या तरुणाचा मित्र असलेल्या माधव तोरकड याच्यासोबत पन्नास रुपयांच्या देवाणघेवाणीवरून शुक्रवारी दुपारी वाद झाला होता. या वादात दत्ता बर्गे याने गोदाजी यांना शिवीगाळ केल्याने त्याच्या मुलाने त्याला ढकलले. अशा दत्ता हा डोक्यावर कोसळल्याने गंभीर जखमी झाला. रुग्णालयात नेताना वाटेतच त्याचा मृत्यू झाला.